कधी कधी आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्या ऐकल्यावरती क्षणभर सगळं स्तब्ध होतं. मनाचा ठोका चुकतो आणि मनात एक गूढ सावली उतरते आणि हे कसं घडलं असावं असा प्रश्न पडतो. काही दिवसांपूर्वी अमेरिकेतील पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर डॅन रिव्हेरा यांचा अचानक मृत्यू झाला. ते कोणी सामान्य माणूस नव्हते. ते एका अशा गोष्टीसाठी ओळखले जायचे जी गोष्ट स्वतःच एक भयकथा होती. annabelledoll, जगातल्या सर्वात भयावह वस्तूंपैकी एक. तिच्यावरती असंख्य आरोप आहेत की तिने लोकांना त्रास दिला, काहींचं जीवन उद्ध्वस्त केलं तर काहींना मृत्यूकडे ढकललं. हीच annabelledoll डॅन रिव्हेरा सोबत होती. डॅन रिव्हेरा लोकांना या डॉलची कहाणी सांगत फिरत होते, तिला लोकांसमोर आणत होते, जिथे लोक श्वास रोखून धरत होते आणि डॅन रिव्हेरा त्या भीतीला सामोरे जात होते. पेनसिल्व्हेनियामधील गेटिसबर्ग येथे 3 दिवसांचा शो संपवून डॅन रिव्हेरा आपल्या हॉटेलच्या खोलीत गेले. रात्रीची वेळ होती. खोलीत पूर्ण अंधार पसरला होता आणि कदाचित त्याच खोलीत एका कोपऱ्यात शांत बसलेली ॲनाबेला होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी दरवाजा ठोठावला, आवाज दिला, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा उघडला आणि डॅन रिव्हेरा मृत अवस्थेत आढळले. कोणतीही हातपाय नाही, कोणताही आवाज नाही, कोणताही खून नाही आणि कोणताही संशय नाही. पण हा मृत्यू अचानक कसा झाला? पण हा मृत्यू अचानक आला आणि मागे सोडून गेला एक गूढ प्रश्न. annabelledoll त्या खोलीत होती का? असेल तर तिने काही केलं का? ती हलली होती का? तिने काहीतरी मागितलं होतं का? हे कोणाला कधी कळणार नाही. पण अशीच काहीशी घटना भारतात सुद्धा घडली. गौरव तिवारी, भारतातील सर्वात प्रसिद्ध पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर. तरुण वयात ज्याचं स्वप्न होतं पायलट बनण्याचं, पण त्याचं आयुष्य वळालं अज्ञाताकडे. भारतातील हॉन्टेड ठिकाणी तपास करत, कॅमेरासमोर उभं राहत, भयाला सामोरं जात गौरव तिवारी लोकांना सांगायचा, भीतीला घाबरू नका. त्याचं नाव प्रसिद्ध झालं. लोकांनी त्याला फॉलो करायला सुरुवात केली. MTVवर आलेल्या गर्ल्स नाईट आउट सारख्या शोमध्ये तो दिसायला लागला. पण गौरव तिवारीचं खऱ्या आयुष्यात काय चाललं होतं हे कदाचित फार कमी लोकांना माहिती आहे. 7 जुलै 2016 रोजी दिल्लीतील त्याच्या स्वतःच्या घरी गौरव तिवारी गळफास लावलेल्या अवस्थेत मृत आढळला. लोकांना धक्का बसला. हा गौरव जो अज्ञाताशी बोलायचा, जो लोकांना मृत्यूच्या भीतीतून बाहेर काढायचा, त्यांनी असं का केलं? त्याच्या मृत्यूमागचं नेमकं कारण लोकांना समजलं नाही. काही म्हणाले आत्महत्या, काही म्हणाले भूतानी मारलं. मृत्यूच्या काही दिवसापूर्वीच गौरवने आपल्या कुटुंबाला सांगितलं होतं की कोणीतरी माझ्या मागे लागलंय, काहीतरी आहे जे मला सतावतंय. डॅन रिव्हेरा, गौरव तिवारी, दोन देश, दोन लोक, पण व्यवसाय एकच, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन. दोघांनी अंधाराचा शोध घेतला, भीतीला सामोरे गेले, मृत आत्म्यांशी संवाद साधला, लोकांना दाखवलं की भीती फक्त एक भावना आहे. पण शेवटी काय झालं? मृत्यूने त्यांना गाठलं. डॅन रिव्हेरा आपल्या हॉटेलच्या खोलीत एकटा होता. annabelledoll कदाचित त्याच्या शेजारी होती. गौरव तिवारी आपल्या घरात होता. कुटुंब झोपेत होतं आणि त्यांनी आपल्या गळ्याला फास लावला. दोघांचे मृत्यू एक सारखेच वाटतात. दोघांचे मृत्यू अचानक झाले आणि दोघांचे मृत्यू अनुत्तरित राहिले. आणि त्याचसोबत हे प्रश्न की डॅन रिव्हेराच्या खोलीत त्या रात्री काय घडलं?
ॲनाबेल डॉलने काही केलं का? गौरव तिवारीला खरोखरच काही आवाज ऐकू येत होते का? कोणीतरी त्याला बोलत होतं का? हे उत्तरे सुद्धा त्यांच्यासोबतच निघून गेली. काही जण म्हणतात की ते फक्त योगायोग होते, तर काही जण म्हणतात अज्ञात शक्तीने सूड घेतलाय. काही जणांचं असं देखील म्हणणं आहे की ते मृत्यूशी खेळत होते म्हणून मृत्यूने त्यांच्यासोबत खेळ घेतला. त्या गूढ मृत्यूबद्दल तुमचा विचार काय? तुम्हाला काय वाटतं की हे केवळ योगायोग होते की यामागे काहीतरी अज्ञात शक्तीचा हात होता? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि Abhijat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.